नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. खानापूरात भाजपाकडून धर्मस्थळ प्रकरणावर भव्य निषेध मोर्चा, हजारो नागरिक व महिलांची उपस्थिती. श्री क्षेत्र धर्मस्थळ या पवित्र तीर्थक्षेत्राविरुद्ध काही समाजकंटक व डाव्या विचारसरणीच्या लोकांकडून होत असलेल्या अपप्रचाराचा भारतीय जनता पार्टी खानापूर मंडळाने तीव्र निषेध व्यक्त केला. यासाठी आज सोमवारी खानापुरात हजारोंच्या उपस्थितीत भव्य निषेध मोर्चाचे आयोजन करण्यात आले. राम मंदिर येथून मोर्चाला सुरुवात झाली. अर्बन बँक चौक, विठ्ठल मंदिर, देसाई गल्ली, बाजारपेठ व स्टेशन रोड मार्गे तहसीलदार कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यापूर्वी इस्कॉन मंदिराजवळ आवरोळी मठाचे मठाधीश चन्नबसव देवरू स्वामी यांनी मार्गदर्शन केले. यावेळी सूत्रसंचालन व स्वागत तालुका पंचायतीचे माजी सभापती व भाजपाचे जनरल सेक्रेटरी मल्लाप्पा मारियाळ यांनी केले. तहसीलदार कार्यालयावर मोर्चा आल्यानंतर उप तहसीलदार कट्टीमिनी यांनी मोर्चेकऱ्याकडून निवेदन स्वीकारले. हे निवेदन जिल्हाधिकारी व राज्य सरकारकडे पाठविण्याची ग्वाही त्यांनी दिली. यावेळी आमदार विठ्ठल हलगेकर, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद कोचेरी, ॲडव्होकेट चेतन मणेरीकर, भाजपा युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष पंडित ओगले, बाबूराव देसाई, धनश्री सरदेसाई, गोविंद किरमटे, कोनेरी अल्लोळकर, राजू कलाम यांच्यासह अनेक नेते मंडळींची भाषणे यावेळी झाली. यावेळी भाजपाचे जनरल सेक्रेटरी मल्लाप्पा मारियाळ यांनी सूत्रसंचालन उत्तमरित्या केले. निवेदनात म्हटले आहे की श्री क्षेत्र धर्मस्थळ हे देशभरातील कोट्यावधी भक्तांचे श्रद्धास्थान आहे. काही कुटील प्रवृत्तीचे लोक खोटा अपप्रचार करून हिंदू धर्माला बदनाम करण्याचा कट रचत आहेत. अफवामागील खरे सूत्रधार व त्यांचे कट कारस्थान सरकारने उघड करावे व दोषीवर कठोर कारवाई व्हावी. भाजपने काँग्रेस सरकारवर हिंदूंच्या धार्मिक भावनांचा वारंवार अपमान केल्याचा आरोप केला आहे. मुख्यमंत्री व गृहमंत्र्यांनी तातडीने जनतेची माफी मागावी, अशी मागणीही करण्यात आली. तसेच या मागण्यासाठी संपूर्ण तालुक्यात आंदोलन उभारले जाईल, असा इशाराही भाजपने दिला. मोर्चात मोठ्या संख्येने नागरिक व महिलांचा सहभाग होता. यावेळी भाजपाचे जनरल सेक्रेटरी गुंडू तुपिनकट्टी, लैला शुगर एमडी सदानंद पाटील, नगरपंचायतीचे स्थायी समितीचे चेअरमन अप्पय्या कोडोळी, राजेंद्र रायका, संजय कंची, प्रशांत लक्केबेलकर, किशोर हेब्बाळकर, मारुती पाटील, भरमानी पाटील, प्रकाश निलजकर, सदानंद होसूरकर, जांबोटी ग्रामपंचायत उपाध्यक्ष सुनील देसाई, संजय मयेकर, पंकज कुटरे, धनंजय देवलतकर, सुंदर कुलकर्णी, मोहन पाटील, सुनील प्रभू, राहुल आळवणी आदीसह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ನಮ್ಮ ಖಾನಾಪುರ ತಾಲೂಕಿನ ವಿವಿಧ ಹಿಂದೂಪರ ಸಂಘಟನೆ ವತಿಯಿಂದ, ಮಹಿಳಾ ಮಂಡಳ ವತಿಯಿಂದ, ಯುವಕರು ಇರ್ಬೋದು, ರೈತ ಬಾಂಧವರು ಇರ್ಬೋದು, ಎಲ್ಲರ ಜೊತೆಯಾಗಿ ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಭವ್ಯ ಮತ್ತು ದಿವ್ಯ ರ್ಯಾಲಿ, ಈ ರ್ಯಾಲಿಯನ್ನು ಉದ್ದೇಶಿಸಿ ಮಾತನಾಡಬೇಕಂತ ಅವರಲ್ಲಿ.
ನಾನು ಕೇಳ್ಕೊತಾ ಇದ್ದೇನೆ.
ನೋಡ್ರಿ, ಒಂದು ಮಾತನ್ನ ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಇಚ್ಛೆ ಪಡ್ತೇನೆ. ಬಹಳ ಜನ ಸೇರಿದೀವಿ ನಾವಿಲ್ಲಿ. ಸುಮಾರು ವರ್ಷಗಳಿಂದ ಧರ್ಮಸ್ಥಳ ಇರ್ತಕ್ಕಂಥದ್ದು ಎಲ್ಲರಿಗೂ ಗೊತ್ತಿರುವಂತ ವಿಚಾರ. ಏನ್ ಹಿಂದೆ ಕಟ್ಟ್ಯಾರ, ನಿನ್ನೆ ಕಟ್ಟ್ಯಾರ ಏನ್ರಿ ಅದನ್ನ? ಎಷ್ಟೋ ಶತಮಾನಗಳು ಕಳೆದು ಹೋಗ್ಯಾವ. ಅಲ್ಲಿಂದ ಧರ್ಮಸ್ಥಳದಿಂದ ಸಾಕಷ್ಟು ಮಠಗಳದಾವ, ಸಾಕಷ್ಟು ದೇವಸ್ಥಾನಗಳದಾವ, ಸಾಕಷ್ಟು ಎಲ್ಲ ತರ ಧಾರ್ಮಿಕ ಕೇಂದ್ರಗಳದಾವ. ಆದ್ರೆ ಪ್ರತಿ ಮನೆ ಮನೆಗೂ ಕೂಡ ಯಾವ್ದಾದ್ರು ಮಠ ಮಾನ್ಯಗಳಿಂದ ಉಪಯೋಗ ಆದದ್ದು ನೋಡಿದೀವಿ ನಾವು. ನಾವು ಎಲ್ಲಿ ಆರಾಧನೆ ಮಾಡ್ತೇವೆ, ಆ ಸ್ವಾಮಿಗಳಿಂದ ನಮ್ಗೆ ಉಪಯೋಗ ಆಗಿರ್ತಕ್ಕಂಥದ್ದನ್ನು ಬಹಳ ಕಡೆ ನೋಡ್ಕೊಂತ ಬಂದಿದ್ದೀವಿ. ಇವತ್ತು ಧರ್ಮಸ್ಥಳದಿಂದ ಒಂದು ಧರ್ಮಸ್ಥಳ ಗ್ರಾಮಾಭಿವೃದ್ಧಿ ಯೋಜನೆ ಅಂತಕ್ಕಂಥ ಒಂದು ಯೋಜನೆಯನ್ನು ಹುಟ್ಟು ಹಾಕಿ ಇಡೀ ಕುಟುಂಬ ಇದೆಲ್ಲ ಒಂದೇ, ಇದೆಲ್ಲ ಕುಟುಂಬ ಒಂದೇ, ಇಲ್ಲಿರೋರೆಲ್ಲರೂ ನಾವು ಮನುಷ್ಯರು, ನಾವೆಲ್ಲ ಮನುಷ್ಯತ್ವದೊಳಗೆ ಬಾಳ್ಬೇಕು ಅನ್ನುವಂಥ ವಿಚಾರವನ್ನು ಇಟ್ಟುಕೊಂಡು ಪೂಜ್ಯರು ಒಂದು ದೂರ ದೃಷ್ಟಿಯನ್ನು ಇಟ್ಟುಕೊಂಡು ಒಂದು ಸಂಸ್ಥೆಯನ್ನು ರಚನೆ ಮಾಡಿ ಎಲ್ಲರೂ ಕೂಡ ಸದೃಢ.
पवित्र क्षेत्र श्री धर्मस्थळ, या धर्मस्थळ ठिकाणी दरवर्षी कोट्यावधी लोक त्या मंजुनाथचं दर्शन घेण्यासाठी कायम जात असतात. कोट्यावधी जनतेची एक भाविक जी शक्ती आहे ती मंजुनाथ स्वामी धर्मस्थळ आहे. तिथं जात, भेद, धर्म, पंथ किंवा कुठल्याही प्रकारचा भेदभाव नसताना ते भाविक तिथं दर्शन घ्यायला जात असतात. अशा पवित्र क्षेत्रावर वेगळ्या पद्धतीने हल्ला करून त्या ठिकाणी हे भाविक लोक जाऊ नये अशासाठी हे षडयंत्र चार लोकांनी केलेलं आहे. त्याच्यामध्ये एक महिला आहे, लक्षात ठेवा. त्या महिलेला मुलगी नाही तर मुलगी झालेली आहे म्हणून ती MBBS शिकते. तिथे गेल्यानंतर तिला त्या धर्मस्थळ ट्रस्टनं जीवानं मारलं, बलात्कार केला असा आरोप आहे. परंतु तिचं लग्नच झालं नाही, तिला मुलंच झालं नाही. आता चौकशीमध्ये SIT ने शोधून काढलंय. तुम्ही महिला आहे म्हणून सांगायचंय, महिला किती पुढे आहे. नाटकावरती पात्र करता येतंय, अगदी सुंदर पात्र करता येतंय. तशा पद्धतीनं त्या जी सुजाता भोत म्हणून आहे तिने पात्र केलेलं आहे.
ಇಚ್ಛೆ ಪಡ್ತೇನೆ. ಬಹಳ ಜನ
त्याचबरोबर महेश शेट्टी म्हणून हा एक राजकीय व्यक्ती, हिंदू संघटनेचा व्यक्ती, हिंदू मध्ये राहणारा हिंदू बांधव असा व्यक्ती त्या धर्मस्थळची सत्ता आपल्याकडे घ्यावी, वीरेंद्र हेगडे साहेबांना बाजूला करावं.
ಅಲ್ಲಿ ಪ್ರತಿ ಮನೆ ಮನೆ
जे 800 वर्ष गेली 800 वर्ष त्यांचं घराणं त्या देवस्थानावरती ट्रस्ट आहे. अशा त्या व्यक्तीला बाजूला सरायचं, जी चांगली कामं करायला, महिलांना वेगळ्या पद्धतीनं आर्थिक मदत करायला, शिक्षण द्यायले, व्यसनमुक्त करायला, असे धर्मस्थळ वीरेंद्र हेगडे साहेबांच्या अधिष्ठानाखाली सतत कार्यक्रम होत असतो. त्याला एकदा बाजूला करायचं नाव बदनाम करून आणि आपण खुर्ची घ्यायची. अशा त्या महेश शेट्टीनं या दोन व्यक्तींना, एक महेश नड्डनावर म्हणून आणि ही जी आहे सुजाता भट गिरीश नट्टनावर, अशा दोन व्यक्तींना पुढे करून करोडो रुपये त्यांना देऊन हे काम करायला लावलं. गेले महिनाभर त्या धर्मस्थळच्या जंगलामध्ये तो जिथं जाईल तिथं जाऊन सांगायचं, इथं पुरले बघा, तिथं एकदा खड्डा करा, नक्की तिथं 10 महिलांचं प्रेत गायत आहे, तिथं बलात्कार करून पुरलेलं आहे. अशा पद्धतीने नाटक करून गेली महिनाभर ते काय केलं सांगा, जंगल शोधलं, एकही तिथं काय सांगा सांगाडा मिळाला नाही, एकही प्रेत मिळालेलं नाही. अशा या पवित्र ठिकाणी जगावरती बदनामी करायचं आणि तिथं हे आमचे जे भाविक लोक आहेत, आमच्या कर्नाटकातील एक नंबरचं एक पवित्र क्षेत्र आहे, या क्षेत्रामध्ये कुणीही जाऊ नये या पद्धतीचं षडयंत्र त्यांनी आखलेलं होतं. ते काय म्हणतात की सत्य हे कधी विजय असतंय, सत्याचा विजय असतोय, सत्यमेव जयते. आणि सरकारने काय केलं सांगा, तुम्ही जर एखादी कंप्लेंट दिला इथं पोलीस स्टेशनला जावा खानापूरला, ते लवकर घेत नाही, इथं आहे सीपीआय साहेब कधीही घेत नाही. परंतु सरकारने मात्र अति लवकर त्यांनी कधी अर्ज केला आणि केव्हा SIT लागू केले पत्ताही नाही. म्हणजे याचा अर्थ आम्ही सरकारवरती आरोप करायला पाहिजे, सरकारही त्याच्यामध्ये आहे असं आम्हाला या माध्यमातून सांगतो. आणि खरं ते खरं निघालेलं आहे. तो जो अनामिक म्हणून तुम्ही टीव्हीवरती बघत होता, मास्क घातलेला होता, काळा जबडा केलेला होता, त्या जबडा काढला त्याचा, कळालं काय, काढून त्याला अटक केलेला आहे. आमचा मोर्चा आज यशस्वी झालेला आहे. आज आमचा मोर्चा यशस्वी झालेला आहे. सरकार त्याच्यावरती योग्य निर्णय घेतील आणि त्याला फाशीची शिक्षा द्यायला पाहिजे, कारण इतक्या लोकांना त्यांनी हे केलेलं आहे. म्हणजे असं मी या माध्यमातून, या मोर्चाच्या माध्यमातून आवाहन करतोय. असे जातीविरोधी, धर्मविरोधी हे पूर्वी सुद्धा होते, आताच नाही, पूर्वी सुद्धा होते आणि त्याच पद्धतीने आता सुद्धा आहे. त्यांचा बंदोबस्त सरकारने करावा आणि या मोर्चाला तुम्ही सगळे अगदी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलाय. आम्ही भेदभाव विसरून सगळे आपण सामील झालेला आहे, तेव्हा सर्वांचे मी पहिल्यांदा अभिनंदन करतोय आणि आभार मानतो. त्या
धर्मस्थळाच्या विरोधात जे षडयंत्र रचलं होतं, आज आम्ही मोर्चा काढलेला आहे. ಎಲ್ಲ ಜಾತಿ ಧರ್ಮದ ಬೇಡಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಧರ್ಮಸ್ಥಳ ಹೆಸರು ಕೆಡಿಸುವಂತ ಕಾರ್ಯವನ್ನ ಇವತ್ತು ಹಿಂದೂ ವಿರೋಧಿ ಸಂಘಟನೆಗಳು ಇವತ್ತು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ವಿ. ಮಹೇಶ್ ಶೆಟ್ಟಿನ ವ್ಯಕ್ತಿ, ಗಿರೀಶ್ ಮಟ್ಟಣ್ಣವರ್ ಇವರೊಂದು ಧರ್ಮಸ್ಥಳ ಹೆಸರು ಕೆಡಿಸೋದು ಅತಿ ಆದಂತ 2-3 ವರ್ಷ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ರು. ನಾವು ವಿಷಯದಲ್ಲಿ ಭಾರತ ಮಾತ್ರ ಬಹಳ ಮೇಲೆ ನಾನು ಧನ್ಯವಾದ ಸಲ್ಲಿಸ್ತೀನಿ. ಬಂದಂತ ಎಲ್ಲ ಪದಾಧಿಕಾರಿ ಹಿಂದೂ ಬಾಂಧವರಿಗೆ ಧನ್ಯವಾದ ಸಲ್ಲಿಸ್ತೀನಿ. ಸುಮಾರು 25 ದಿವಸಗಳಿಂದ ಧರ್ಮಸ್ಥಳ ಅಪಪ್ರಚಾರ ಮಾಡುವಂತ ಶಕ್ತಿಗಳು ಇವತ್ತು ಮುಕ್ತಾಗಿದ್ದಾವೆ. ಶಿವನ ತಾಂಡವನ್ನ ಇವತ್ತು ನಡೆದಿದೆ. ಧರ್ಮಸ್ಥಳ ಶಕ್ತಿಯ ಗೌರವ ಅಂದ್ರೆ ಮಂಜುನಾಥ ಸ್ವಾಮಿ ಮತ್ತು ಅಣ್ಣಪ್ಪ ಸ್ವಾಮಿಯವರ ಭಕ್ತರ ಒಂದಲ್ಲಿ ಅತಿಶಯ ಕ್ಷೇತ್ರ ಇರೋದ್ರಿಂದ ದುಷ್ಟ ಶಕ್ತಿಗಳು ನಾಶ ಆಗಿದ್ದಾವೆ. ನಾವು ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ಇಷ್ಟೇ ವಿನಂತಿ ಮಾಡ್ಕೊಳ್ತೇವೆ, ಯಾರ ದುಷ್ಟರನ್ನ ಒದ್ದು ಹೊರಗೆ ಹಾಕುವಂತ ಕೆಲಸ ಸರ್ಕಾರ ಮಾಡಬೇಕಾಗಿದೆ. ಅದಕ್ಕೆ ನಾವು ತಹಶೀಲ್ದಾರ್ ಮುಖಾಂತರ ಇವತ್ತಿನ ನಿವೇದನೆ ಕೊಡ್ಲಿಕ್ಕೆ ಬಂದಿದ್ದೇವೆ. ಧರ್ಮಸ್ಥಳ ಒಂದು ದೇಶದಲ್ಲಿ ವಿಶ್ವದಲ್ಲಿ ಪ್ರವಿಷ್ಟವಾದಂತಹ ಒಂದು ಸ್ಥಾನವೇ. ಧರ್ಮಸ್ಥಳದ ನಾವು वाईट एक प्रमाण केले, जगाभर केले. जर्मनमध्ये पेपरमध्ये आलं, BBC news मध्ये आलं, ज्या हिंदूंची हत्या होते आणि तिथं धरपडे जातात, हे हिंदू धर्माचं आहे म्हणून जर्मन पेपरमध्ये आलं. <clears throat> मला एवढंच सांगायचं आहे, नाव जे वाईट करत सत्याला आज मोक्ष मिळालेला आहे. सत्य हे सत्य टिकणार आहे. त्यासाठी हिंदू महिलांनी, हिंदू बांधवांनी, सर्व जातीच्या लोकांनी इथं आला. आज निवेदनासाठी सर्वांना धन्यवाद करून आणि हे धर्मस्थळाचा पवित्र क्षेत्र वाचवायचं काम आम्ही केलेलं आहे. सर्वांना धन्यवाद देऊन माझे दोन गोष्ट संपवतो. जय जय भारत.
तर या पवित्र देवस्थानचा अपमान करून त्या देवस्थानवर पुऱ्या भारत देशातल्या सर्व जाती धर्मियांची श्रद्धा असताना त्या देवस्थानला बदनाम करून, त्याचप्रमाणे सन्माननीय श्री डॉक्टर श्री वीरेंद्र हेगडे यांना येन केन प्रकारे खोट्या केसेस घालून धर्मस्थळ ही संस्था कशी अडचणीत येते यासाठी दिल्लीहून षडयंत्र करून ती संस्था बदनाम करण्याचा प्रयत्न गेली 1.5 महिना जवळजवळ चालू आहे.
आणि त्या विरोधात सर्व जाती धर्मीयांनी हे धर्मस्थळ जे आहे ते धर्मस्थळ फक्त हिंदू धर्मीयच नव्हे तर मुस्लिम असू देत, ख्रिश्चन असू देत, सर्व जणांना आर्थिक असू देत, मानसिक असू देत, सर्व प्रकारचं सहाय्य डॉक्टर वीरेंद्र हेगडेजी यांच्या माध्यमातून होत असताना काही धर्मस्थळ विरोधी शक्ती एक झाले आणि एक खोट्या माणसाला पुढे करून त्यांनी तिथं खोट्या कवट्या म्हणजे मानवी कवट्या तिथं पुरून एक प्रकारे खोटी केस उभं करायचा प्रयत्न धर्मस्थळमध्ये चालू केल्याचं निदर्शनास आलेलं आहे. आणि कालच्या त्याच्या त्या केसमध्ये डेव्हलपमेंट अशी झाली की जो माणूस कंप्लेनंट होता, म्हणजे ज्यानं तक्रार केली होती, त्याच माणसाला पोलिसांनी अटक केलेली आहे. आणि हे सर्व व्हायचं कारण म्हणजे श्री क्षेत्र मंजुनाथ देवस्थानचे जे हितचिंतक आहेत किंवा ज्या सर्व लोकांनी मिळून त्या संस्थेवरती श्रद्धा आणि त्या संस्थेवरती एक प्रकारे विश्वास व्यक्त केल्यामुळं विरोधकांचे धाबे दणाणलेले आहेत.
मध्ये एक मंत्र आहे, यतो धर्मस्ततो जया. जिथे धर्म आहे तिथे विजय आहे. 20 दिवसापासून संपूर्ण देशभरामध्ये कर्नाटकामधलं दक्षिण कन्नड जिल्ह्यामधलं धर्मस्थळ मंदिराची बदनामी काही हिंदू विरोधी शक्ती या ठिकाणी करत आहे. आज आम्ही खानापूरला सर्व हिंदू समाजच्या वतीनं त्या ठिकाणी मोर्चा आयोजित करण्यात आला. त्या मोर्चामध्ये तुम्ही बघू शकता की आपल्या मुस्लिम भगिनी सुद्धा या मोर्चामध्ये. तर काय आहे ह्याचं कारण तर सगळ्यांना माहिती आहे. कारण ते आध्यात्मिकचं कार्य करत करत अनेक आपली जात पात भाषा प्रांत न बघता त्या महिलांना व्यवसाया संदर्भामध्ये पैशाची मदत त्या ठिकाणी करणे, खानापूर तालुक्यातील कुठलंही जर मंदिर त्या ठिकाणी रजिस्टर असलं त्या त्या ठिकाणी मंदिराला मदत करणे, त्या भागामधल्या मेडिकल सगळ्या ठिकाणी लोकांना, गरजू लोकांना मदत करणे, एज्युकेशनच्या संदर्भामध्ये ट्रस्टकडनं मदत करणे, ही भावना असताना ते जे मंदिर आहे ते 800 वर्षाचं मंदिर आहे आणि एवढं मोठं कार्य देशभरामध्ये त्या मंदिराचं नाव होत आहे. म्हणून काही हिंदू विरोधी शक्ती त्या ठिकाणी मला वाटते 1995 पासून ते 2014 पर्यंत माजी सफाई कामगार तो तिथे काम करायचा. कुणाच्या तर दबावपोटी त्या ठिकाणी एक षडयंत्राच्या मागे तो त्या ठिकाणी कर्नाटकामध्ये SIT नेमतात आणि त्या ठिकाणी 20 ठिकाणी खड्डे मारतात. त्या ठिकाणी एकही त्या ठिकाणी सांगणारा गावत नाही. हे दुर्भाग्य म्हणायचं. आम्ही सर्व हिंदू संघटनेच्या वतीनं मागणी करत आहे की जो तो मास्क मॅन म्हणून जे पेपरमध्ये बघतात तो जो मास्क मॅन आहे ह्याच्या मागे कोण आहे, ह्याच्यामागे कोण राजकीय आहे का, ह्याच्यामागे कुठली हिंदू शक्ती काम करत आहे, त्याला शोधून काढायचं आणि त्या हरामखोर एन्काउंटर करायचं आहे.
आमचं मागणी आहे. कारण सांगू, हे जे कार्य आहे धर्मस्थळाचं, हे फार मोठा कार्य, फार फार म्हणजे फार मोठं कार्य आहे. आमची संपूर्ण समाजाच्या वतीनं, इथं हिंदू संघटना म्हणून म्हणत नाही, कारण सर्व धर्मियांचं सुद्धा कर्तव्य आहे. कारण की लोन घेते वेळी त्यावेळेला तिकडे आम्ही जातपात बघून त्या ठिकाणी लोन देत नाही, सर्व धर्मियांच्या लोन देतात. जो असा अन्याय चाललाय, या अन्यायाच्या विरोधात सर्व हिंदू एकत्रित होऊया असं सांगतो. तुमचं थांबवतो. भारत माता की जय.
धन्यवाद. आमदार आणि सर्व नेते मंडळी आणि समोर उपस्थित सर्व धर्मस्थळाचे भाविक हिंदू बांधव, विविध संघटनेचे पदाधिकारी, वास्तविक कर्नाटकातील एक पवित्र क्षेत्र धर्मस्थळ आहे आणि या धर्मस्थळाच्या माध्यमातून कर्नाटक राज्यातील नव्हे तर समस्त भारत देशातील महिला वर्गाला आर्थिक पुरवठा करून त्याला सबल करण्याचे काम सन्माननीय वीरेंद्र हेगडेजी करत आहे. आज आपण बघतोय की धर्मस्थळ या ठिकाणी हिंदू असेल, मुस्लिम असेल, ख्रिश्चन असेल, त्या ठिकाणी कोणत्याही आजारासाठी व्यक्ती गेला असताना, कोणत्याही कामाच्या मदतीसाठी एखादी व्यक्ती किंवा महिला गेली असताना, मला वाटतंय आपले धर्मगुरु माननीय वीरेंद्र हेगडे साहेबांनी खाली हातानं कधीही पडू नये, हा त्यांचा इतिहास आहे, हे प्रत्येकानं लक्षात ठेवलं पाहिजे. आणि हे कार्य करत असताना तू कुठल्या धर्माचा आहेस, तू कुठल्या जातीचा आहेस ह्याची विचार न करता या पवित्र मातीत ज्यानं जन्म घेतलाय तो आपला आहे या भावनेने त्यांनी काम केलं. आणि असं काम करत असताना काही विघ्न संतोषी व्यक्तींना या धर्मस्थळाला बदनाम करण्याचं डोक्यामध्ये आलं आणि आजच मी सोशल मीडियामध्ये वाचलं की जी हाडं त्या व्यक्तीनं दाखवली ती दिल्लीपर्यंत घेऊन वापस आला म्हणे आणि आज त्याला अरेस्ट करण्यात आलेली आहे. तेव्हा कुठल्याही परिस्थितीत आम्ही एक या ठिकाणी सांगू इच्छितो की खानापूर तालुक्यातला जो हिंदू समाज या ठिकाणी एकत्रित झालेला आहे, महिला वर्ग एकत्रित झालेला आहे, सर्व धर्मीय त्यांना माहित आहे की वीरेंद्र हेगडे हे आमचे आहेत, आमचा सन्मान करणारे आहेत, आम्हाला मदत करणारे आहेत. या दृष्टिकोनातून विविध धर्माचे लोक सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, विविध संप्रदायाचे लोक आहेत, वेगवेगळ्या संघटनाचे लोक आहेत. तेव्हा कुठल्याही परिस्थितीत ज्यानं हे षडयंत्र रचलं फक्त त्या व्यक्तीपर्यंत नव्हे, ज्यानं हे करायला लावलं तो वरचा कुणी असू दे, कितीही मोठा असू दे, त्याला शासन झालं पाहिजे. या दृष्टिकोनातून या मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी तुम्हा समस्त नागरिकांच्या वतीनं एवढंच सांगू इच्छितो की कुठल्याही परिस्थितीत लवकरात लवकर कारवाई व्हावी, न झाल्यास पुन्हा एकदा या खानापूर तालुक्यातील समाज आपली ताकद दाखवल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतोय आणि इथंच थांबतोय. भारत माता की जय, हिंदू धर्म की जय.